आज आपण एकदम हॉटेल स्टाईल आणि मऊसूत उपीट बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण जे उपीट बनवतो ते हॉटेलसारखं मऊ होत नाही, फळफळीत होतं. तर हे का होतं ह्याचे टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगते. चला तर हे रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपण इथे एक वाटी बारीक रवा घेतला आहे. रवा बारीकच घ्यायचा आहे. जर मोठा रवा घेतला की उपीट फळफळीत होतं किंवा मोकळं मोकळं होतं. त्यासाठी रवा घेतानाच बारीक रवा घ्यायचा आहे आणि गॅस मध्यम ठेवून असं एकसारखं व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. पण भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की रवा जास्त भाजला गेला नाही पाहिजे, लालसर होऊ द्यायचा नाही. फक्त हलका गरम झाला की आपण गॅस बंद करून हे काढून घेणार आहोत. कारण रव्याचा जो कच्चेपणा आहे तो कमी करण्यासाठी आपण फक्त याला थोडंसं गरम करून घेऊ. म्हणजे 2 मिनिटांसाठी तुम्ही हे गॅसवरती मध्यम आचेवरती ठेवून असं व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. म्हणजे उपीट एकदम मऊ होतं. चला तर रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा रवा साईडला काढून घेऊ आणि कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घालू. आता तेल देखील तापलं आहे. आता तेलामध्ये आपण 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा उडदाची डाळ घालणार आहोत. त्याचबरोबर आपण यामध्ये घालू 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, 4 हिरवी मिरची बारीक चिरून आणि 1 मोठा कांदा बारीक चिरून. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या गॅसवरती मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे, कारण गरम पाणी केलेलं घातलं यामध्ये की आपलं उपीट पटकन रेडी होतं, कारण पाणी उकळण्यासाठी याला जास्त वेळ लागत नाही. आता गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरतीच चालू आहे. कांदा फक्त आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी घालू. आता यामध्ये पहिला मीठ घालू, 1 चमचा मीठ घालू यामध्ये. परत 1 सेकंदासाठी मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. आता पाणी कसं घालायचं तर आपण 1 वाटी रवा घेतला आहे, म्हणजे किती पाणी घालायचं तर आपण 1 वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी आपण 3 वाटी पाणी घालणार आहोत, कारण हे उपीट आपल्याला एकदम मऊसूत करायचं आहे, त्यामुळे पाणी आपल्याला जास्त घालायचं आहे. आता 3 वाटी मी ते पाणी घालते. पाणी गरम आहे त्यामुळे मी चिमट्याने पकडले आहे वाटी. 1 वाटी, 2 आणि 3, म्हणजे 1 वाटी रव्यासाठी आपण 3 वाटी इथे पाणी वापरलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळणार आहोत. लिंबूच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि यामध्ये मी आता लिंबू पिळून घेते. पाणी गरम असल्यामुळे पटकन त्याला उकळी आली आहे. आता हा अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेऊ.
कारण लिंबू पिळल्यामुळे उपीटला टेस्ट खूप छान लागते. आता त्याचबरोबर आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहोत, त्यामुळे आपलं उपीट जे आहे ते एकदम मऊसूत होतं आणि बराच वेळ एकदम मऊ राहतं. सेम हॉटेल स्टाईल, हॉटेलमध्ये देखील दुधाचा वापर करतात. आता यामध्ये आपण 4 छोटे चमचे दूध घातलेलं आहे. दुधामुळे काय होतं, उपीट बराच वेळ मऊ राहतं. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घातली आहे. आता याला उकळी आली की गॅस बारीक करू आणि यामध्ये आता एका हाताने चमचा पकडून एका हाताने रवा घालू. चमच्याने असं मिक्स करायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हळूहळू रवा घालायचा आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाहीत. आणि अशा प्रकारे चमचा एकसारखा मिक्स करत उपीट आपण रेडी करणार आहोत. हळूहळू घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी होणार नाहीत. आणि दूध घातल्यामुळे काय होतं की जरी तुम्ही दिवसभर हे उपीट करून ठेवलात तरी दिवसभर देखील एकदम मऊसूत असं राहतं. हे प्रवासात नेण्यासाठी देखील खूप छान एकदम मऊ राहतं हे. आता हे मिक्स करून घेऊ, याच्यावर प्लेट झाकू आणि 2 मिनिटांसाठी याला वाफ काढून घेऊ. आणि अशा प्रकारे हॉटेल स्टाईल आपले एकदम मऊसूत उपीट रेडी झालेलं आहे. तुम्हाला बघितल्यावर लगेच लक्षात आलं असेल की उपीट किती मऊ झालं आहे ते. आता यावरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांद्याबरोबर यामध्ये टोमॅटो देखील घालू शकता. आता यावर थोडीशी बारीक शेव घालू आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालू आणि हॉटेल स्टाईल उपीट रेडी झाला आहे. तुम्ही देखील नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण लिंबू देखील देऊ. मी तुम्हाला आता जवळून दाखवते, म्हणजे तुमच्या बघितल्यानंतर लक्षात येईल की उपीट किती मऊ झालं आहे ते. मी आता चमच्यामध्ये घेऊन तुम्हाला दाखवते. त्यामुळे नक्की जेव्हा तुम्ही पांढरे उपीट कराल हे त्यामध्ये दूध घाला, त्यामुळे उपीट एकदम मऊसूत होईल. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.